राजस्थान, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश या तीनही राज्यांच्या निवडणूक निकालानंतर भाजपचा आत्मविश्वास वाढणार याविषयी काही शंकाच नव्हती आणि त्याचाच प्रत्यय भाजपने Maharashtra मध्ये आपल्या मित्रपक्षाला म्हणजे Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला लगेचच दिला. शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप या महायुतीच्या सरकारमध्ये Devendra Fadnavis हेच बॉस असल्याचं त्यामुळे पुन्हा एकदा सिद्ध झालं आणि याला निमित्त ठरले राष्ट्रवादीचे आमदार Nawab Malik. याच मलिकांच्या निमित्ताने भाजपने आणि Devendra फडणवीसांनी काही उद्दिष्ट साध्य केली. ही उद्दिष्ट नेमकी कोणती, त्याचबरोबर ही उद्दिष्ट भाजपने कशा पद्धतीने साध्य केली जाणून घेऊ या व्हिडिओमधून सविस्तर. राष्ट्रवादीचे आमदार Nawab Malik यांची नागपूर अधिवेशनाच्या निमित्ताने विधानसभेमध्ये झालेली एंट्री आणि त्यांनी सत्ताधारी बाकावर बसण्याची साधलेली संधी. दरम्यान मलिक यांनी आपण राष्ट्रवादीच्या कोणत्या गटात आहोत याची जाहीर भूमिका स्पष्ट केली नसली तरी यावेळी सत्ताधारी बाकावर बसल्याने त्यांनी आपलं उत्तर हे कृतीतून दाखवून दिलं. त्यावरून भाजपला सोशल मीडियावरून चांगलंच ट्रोल करण्यात आलं. ज्यांच्यावर एवढे गंभीर आरोप केले त्यांनाच भाजपने सत्ताधारी केले अशी टीकाही झाली. त्यातून मग फडणवीसांनी तातडीने पावलं उचलली आणि मित्रपक्षांना जणू इशाराच दिला. यातून आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपचा आत्मविश्वास दुणावल्याचं हे प्रतीक होतं. त्याचबरोबर मित्रपक्षांची इतके दिवस जेवढी गरज भाजपला होती ती आता नसल्याचंही यातून दिसून आलं. अजितदादांना मलिक यांना सोबत न घेण्याचा सल्ला फडणवीसांनी थेट लिहूनच दिला आणि हे पत्र स्वतः सोशल मीडियावर पोस्ट देखील केलं. मात्र भाजपच्या या कृतीमुळे नेमकी कोणती उद्दिष्ट साध्य झाली पाहूयात. यातील पहिलं उद्दिष्ट आहे ते म्हणजे महायुतीमध्ये भाजप हाच मोठा भाऊ असल्याचं दाखवून देण्यात आलं. एकनाथ शिंदे असो की Ajit Pawar यांना त्यांच्या पक्षात कोणाला घ्यायचं याचे अधिकार नाहीत हे फडणवीसांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं. त्यामुळे भाजपची जी धोरणं असतील त्याची श्री या दोन्ही पक्षांना आणि त्यांच्या नेत्यांना ओढावी लागणार आहे. त्यामुळे अजितदादा यांच्यासारखा आक्रमक नेताही फडणवीसांच्या या पत्रावर काहीच बोलला नाही. त्याचबरोबर मलिकांशी माझं काहीही बोलणं झालेलं नाही अशी सारवासारव यावेळी अजितदादांनी केली. तसेच फडणवीसांनी जे पत्र मला दिलंय त्यावर माझं मी बघन अशी भूमिका घेत त्यांनी माध्यमांवर आगपाखडच केली. त्याचबरोबर मलिकांनी आम्हाला कोणताही लेखी पाठिंबा दिला नसल्याचं देखील त्यांना कबूल करावं लागलं. त्यानंतर या पत्रातून भाजपने आणखी एक हेतू साध्य केला, तो म्हणजे मित्रपक्षांची आम्हाला आता गरज नाही याची त्यांनी जाणीव करून दिली. सुरुवातीला Maharashtra त भाजपला 40हून अधिक लोकसभेच्या जागा जिंकण्यासाठी मतांची टक्केवारी वाढवण्याची गरज होती. त्यासाठीच अगोदर शिवसेना फोडली आणि त्यानंतर अजितदादांनाही सोबत घेण्यात आलं. मात्र हिंदी पट्ट्यातील 3 राज्यातील एकतर्फी विजयानंतर भाजपला आता मित्रपक्षांची गरज राहिलेली नाही. तर दुसरीकडे शिंदे असो की Ajit Pawar हे आपण लोकसभेच्या किती जागा लढवणार हे जाहीर सभांमध्ये जाहीरपणे सांगत होते. मात्र आता जागा वाटपावर भाजपचाच वरचष्मा राहणार आहे. त्यामुळे आता या दोन्ही पक्षांना भाजपकडून अधिक जागा मिळवण्यासाठी अधिक प्रयत्न करावे लागणार याची चुणूक या मलिक प्रकरणात दिसून आली. तर फडणवीस यांनी याच मलिक प्रकरणामध्ये अजितदादांची जाहीर कोंडी करायला देखील मागं पुढं पाहिलं नाही. त्यानंतर या प्रकरणामध्ये भाजपने आणखी एक हेतू साध्य केला, तो म्हणजे देश प्रथम हा नारा देत त्यांनी आपल्या पाठीराख्यांना म्हणजे समर्थकांना चुचकारला आहे.
फडणवीस यांनी अजितदादांना लिहिलेल्या पत्रामध्ये आपण सत्तेसाठी कोणतीही तडजोड करणार नसल्याचा उल्लेख केला आणि यासाठी देश प्रथम, नंतर पक्ष आणि त्यानंतर आपण स्वतः हे सूत्रच जणू काही फडणवीसांनी लिहून टाकलं. कारण राष्ट्रवादीशी युती केल्याने भाजपचा खंदा समर्थक वर्ग हा मनातून खट्टू झाला होता. त्यामुळे जर मलिकांना सोबत घेतला असतं तर हा समर्थक वर्ग आणखी नाराज झाला असता आणि हीच नाराजी दूर करण्यासाठी फडणवीसांनी तातडीनं पावलं टाकली आणि थेट अजितदादांना पत्र लिहून ते मोकळे झाले. तसेच मोहित कंबोज असो किंवा आशिष शेलार यांना होणाऱ्या संभाव्य ट्रोलिंग पासून एक प्रकारे फडणवीस यांनी या प्रकरणात वाचवलंच आहे. त्यानंतर या पत्रातून आणखी एक हेतू साध्य झाला, तो म्हणजे ध्रुवीकरणाचा आणखी एक सुप्त हेतू. भाजप हा पक्ष नेहमीच हिंदू मुस्लिम अशा प्रकारचं ध्रुवीकरणाचं कार्ड खेळत असल्याचा आरोप त्यांच्यावर केला जातो. मात्र या अगोदर इक्बाल मिर्ची यांच्याशी असलेल्या कथित संबंधांवरून राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांना देखील टार्गेट करण्यात आलं होतं, पण त्यांची साथ मात्र भाजपला खटकली नाही. त्याचबरोबर Ajit Pawar यांच्या गटाकडून नेहमीच प्रफुल्ल पटेल हेच भाजपशी संवाद साधत होते. अजितदादांसोबत अनेक गंभीर आरोप असणारे नेते देखील भाजपच्या पाठिंब्यावर सत्तेत आहेत. मात्र हाच न्याय मलिक यांना लागू केला गेला नाही, कारण यातून भाजपने हिंदू कोर वोट बँकेला न दुखावण्याचं धोरण देखील साध्य केलंय. तर याच मलिकांच्या नथीतून फडणवीसांनी अजित पवारांवर शेवटचा आणि पाचवा बाण सोडला, तो म्हणजे अजितदादांना बॅकफुटवर ढकललं. कारण उपमुख्यमंत्री झाल्यानंतर अजितदादा चांगलेच फॉर्ममध्ये होते. अर्थखातं असो की पालकमंत्रीपद, आपली प्रत्येक मागणी ते आग्रहाने मांडत होते आणि ती पूर्ण देखील करून घेत होते. मात्र मलिक प्रकरणामध्ये त्यांना देखील चांगलाच धडा मिळाला. भाजपशी चर्चा करायची असेल तर आपल्याला किती तडजोड करावी लागेल याची चुणूक देखील या प्रकरणातून दिसून आली. कारण अजितदादांकडे अर्थखातं असल्याने त्यांचाच वरचष्मा आहे अशीच कुजबूज भाजप आमदारांमध्ये सुरू होती. आता मात्र फडणवीस हेच या सरकारचे बॉस असल्याचा संदेश गेल्याने भाजप आमदारांच्या मनात उकळ्या फुटल्या असतील एवढं नक्की. त्यामुळे मंडळी, भाजप आणि Devendra Fadnavis यांच्या या खेळीबद्दल तुम्हाला काय वाटतं, तसेच याच्या आगामी निवडणुकांवर काय परिणाम होणार आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsup मराठीला. त्याचबरोबर letsup मराठीच्या यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.